नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. उत्तर प्रदेशातील अमेठी, रायबरेली हे मतदारसंघ एकेकाळी गांधी घराण्याचे बालेकिल्ले समजले जात होते. गांधी परिवाराच्या ताब्यातच हे मतदारसंघ राहिले. दोन हजार एकोणवीस मध्ये स्मृती इराणी यांनी अमेठीतील गांधी घराण्याच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावून राहुल गांधींना पराभवाचा धक्का दिला. यंदाच्या निवडणुकीतही गांधी परिवारातील कोणीही या दोन मतदारसंघातून निवडणूक लढणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असलेल्या घराणेशाहीच्या आरोपाला घाबरून गांधी परिवाराने अमेठी आणि रायबरेलीतून पलायन केलंय. गांधी परिवारापैकी कोणीच अमेठी किंवा रायबरेलीतून निवडणूक लढवणार नाही अशी भूमिका rahul gandhi आणि प्रियंका गांधी यांनी जाहीर केल्याची दिल्लीच्या वर्तुळात चर्चा आहे. राहुल गांधींची आधीच केरळमधल्या वायनाडमधून उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे सोनिया गांधींनी सोडलेल्या रायबरेली मतदारसंघात प्रियंका गांधी निवडणूक लढवतील अशा अटकळी बांधल्या गेल्या होत्या, परंतु त्या देखील आता फोल ठरल्या. रायबरेली मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवायला प्रियंका गांधींनी नकार दिलाय. तर एकदा वायनाडमधून लढत असल्याने पुन्हा अमेठीतून लढण्याची गरज नाही, कारण दोन्ही जागा निवडून आल्यास एक मतदारसंघ सोडावा लागेल. त्यामुळे कुठल्या तरी मतदारसंघातील मतदार नाराज होतील. या कारणास्तव राहुल गांधींनी अमेठी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायला नकार दिलाय. सोनिया गांधींनी आधीच राजस्थानातून राज्यसभेची निवडणूक लढवून त्यात त्या बिनविरोध निवडून देखील आल्या होत्या. त्यामुळे अर्थातच त्यांनी रायबरेलीची खासदारकी स्वतःहून सोडल्यातच जमाय. पण ज्या प्रियंका गांधी यांच्यासाठी त्यांनी रायबरेली मतदारसंघ मोकळा केला होता तिथून लढायला प्रियंका गांधी यांनी नकार दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी गांधी परिवारावर घराणेशाही लादण्याचा आरोप करतात. त्यामुळे एकाच घराण्यातले तीन खासदार होणे हे त्या आरोपावर शिक्कामोर्तब करण्यासारखेच. त्यामुळे rahul gandhi जर स्वतःहून वायनाड मतदारसंघातून निवडणूक लढवत असतील तर आपण रायबरेलीतून लढण्याचं कारण नाही अशी भूमिका प्रियंका गांधी यांनी घेतल्याचं सांगितलं जातंय. पण या सगळ्याचा सर्वात मोठा राजकीय परिणाम म्हणजेच त्यामुळे काँग्रेसमध्येच मोठा राजकीय बॉम्ब फुटलाय. देशातले सगळ्यात मोठे राज्य उत्तर प्रदेश, ज्यात आता गांधी परिवाराचा कुठलाच राजकीय प्रभाव उरला नसल्याचं ते निदर्शक ठरतंय. ज्या रायबरेली आणि अमेठी मतदारसंघाचे दिवंगत पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांनी प्रतिनिधित्व केलं, त्यानंतर सोनिया गांधी आणि rahul gandhi यांनी प्रतिनिधित्व केलं. त्या दोन्ही मतदारसंघांना गांधी परिवार सोडून इतर खासदार मिळतील, पण गांधी परिवार मात्र उत्तर प्रदेशातून निघून गेल्यामुळे काँग्रेसला तिथे पोरकेपणाची अवस्था येईल अशी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये खंत आहे. उत्तर प्रदेशात काँग्रेस तोळा मासा उरली, त्यातही गांधी परिवार जर तिथून लोकप्रतिनिधी होणार नसेल तर काँग्रेसची उरली सुरली संघटनात्मक आशा देखील संपुष्टात येणार आहे. निश्चितच देशाच्या राजकीय इतिहासाला वळण देणारी ही घटना असणार आहे.